Hello everyone, welcome to our channel and welcome to our also spoken English class. प्रत्येकाला इंग्रजी भाषा शिकावीशी वाटते, बोलावीशी वाटते, पण त्याची सुरुवात कुठून करणार हाच मोठा प्रश्न पडलेला असतो. So that today we learn some daily use sentences. आपण दररोज मराठी भाषा बोलताना सहजपणे ती बोलतो, तशी इंग्रजी भाषा देखील दररोजच्या वापराने आपल्याला सहजपणे येणार आहे. आपल्या मुलांना ती आपण सहजपणे शिकवणार आहोत. त्यासाठी स्वतः आपल्याला ती छोटी छोटी वाक्य इंग्रजीत बोलावी लागतील. त्यासाठी आपल्या मुलांसोबत इंग्रजीतील कोणकोणती वाक्य दररोज बोलायची किंवा कोणकोणत्या वाक्यांचा डेली सराव घ्यायचा. आपल्या मुलाला इंग्रजी बोलता यावं, आपल्याला स्वतःला इंग्रजी बोलता यावं हे प्रत्येकाला वाटत असतं. पण हे कसं, तर प्रत्येक भाषा ही दररोजच्या वापरातूनच आपण शिकत असतो. जशी आपली मराठी मातृभाषा आपण दररोज बोलून आपल्या सराउंडिंगमधून आपण ऐकत असतो आणि ती भाषा आपण सहजरित्या बोलत असतो, तसं इंग्रजीचा देखील जर आपण दररोज आपल्या डेली लाईफ रुटीनमध्ये जर वापर केला, आपल्या मुलांना ती भाषा आपल्या तोंडून ऐकवली, तर मुलेही आपली ती भाषा सहजपणे शिकतील. सो दररोज ही भाषा कशा प्रकारे बोलली जावी, आपल्या मुलांसोबत आपण इंग्रजी सेंटेन्स कसे बोलावेत हे आपण पाहूयात. So today we learn the sentences we use in our daily routine. या ठिकाणी बोर्डवर मी काही वाक्य मराठीत लिहिली आहेत. यासारखीच अनेक वाक्य आपण आपल्या मुलांसोबत मराठीत बोलत असतो, पण तीच वाक्य इंग्रजीत कशी बोलायची, सो आपण ती आज इंग्रजीत कशी बोलायची हे पाहूयात. इकडे ये आपण आपल्या मुलाला बोलावत असतो. So that we say come here, come here. Next, आंघोळ कर. आपण सूचना देत असतो मुलांना आपल्या, आंघोळ कर, take a shower, take a shower. Chocolate खाऊ नको, चॉकलेट खाल्ल्यामुळे दात किडतात आपण मुलांना सांगत असतो, म्हणून आपण त्यांना सांगत असतो चॉकलेट खाऊ नको, ते चांगलं नसतं, शरीरासाठी चांगलं नसतं. So that we say don't eat chocolate, don't eat chocolate. Next, झोपायला जा, go to bed, go to bed. Next, हळू खा. मुलांना खेळायला जायचं असतं, त्यासाठी ते भरभर भरभर जेवत असतात आणि जेवण संपून त्यांना लवकरात लवकर आपल्या मित्रांसोबत खेळायला जायचं असतं. That time we say eat slowly, हळू खा. खा मीन्स ईट, ईट स्लोली.
बघा, ही जी वाक्य दिलेली आहेत ही अगदी सिम्पल आहेत वाक्य आणि या सिम्पल वाक्यावरून आपल्या मुलांना पण ती बोललेली कळणार आहेत आणि आपल्यालाही सुरुवातीला ती वाक्य वापरायला सोपी जाणार आहेत आणि त्यातनंच हळूहळू हळू आपलं इंग्लिश डेव्हलप होणार आहे. नेक्स्ट, माझ्याकडे बघ. Look at me. Look at me. Next, मला तुझं खेळणं दाखव. जी छोटी मुलं असतात, अगदी एक तीन साडेतीन वर्षाच्या आतली जी मुलं असतात, त्यांच्याकडे खेळणी असतात आणि ते आपलं खेळणं दुसऱ्याला द्यायला त्यांना नको असतं. बट त्यावेळी त्यांना आपण जर खेळणं मागितलं तर आपण त्यांना म्हणतो, मला तुझं खेळणं दाखव. So show me your toy. That time we say show me your toy. तुझं खेळणं दाखव. नेक्स्ट, पकडून ठेव. पकडून ठेव. Hold it. Hold. Hold it. तुझ्या मित्रांसोबत शेअर कर. एखादा खाऊ असेल तर मित्रांसोबत आपण शेअर करायला सांगतो. That time we say share it with your friends. Share it with your friends. Next, NEET बस. व्यवस्थित बस. That time we say sit properly. Sit properly. Next, लवकर ये. मुलं बाहेर खेळायला गेलेली असतात आणि आपल्याला त्यांना बोलवायचं असतं लवकर घरी. त्यावेळी आपण त्यांना सांगतो लवकर ये. So that we say come early. Come early. Next, पटकन जा. शाळेत जायला उशीर झाला असेल तर आपण त्यांना म्हणतो जा जा जा, लवकर आवर, पटकन आवर आणि पटकन जा. Go fast. That time we say go fast. हळू पळ. हळू पळ. Run slow. Run slow. आपल्याला त्यांची पडायची भीती असते. So that time we say run slow. तुझी वही घे. तुझी वही घे. Take your notebook. Take take your notebook. He simple simple वाक्य आहेत. मुलांना देखील आपल्या मागे रिपिटेशन करायला लावा की जेणेकरून तेही बोलताना वापरतील आणि त्यांच्याही ते लक्षात राहतील. चला एकत्र खेळूया. मुले एकमेकांसोबत एकत्र खेळणार असतात, त्यावेळी ते एकमेकांना बोलू शकतात. Let's play together.
Let's play together. Together म्हणजे एकत्र. Let's play together. भांडू नका. दोन भावंड ज्यावेळी एकत्र असतील त्यावेळी सतत त्यांच्यामध्ये भांडण होत असते. That time we say don't fight. त्यांना आपण सूचना देत असतो, don't fight. ते एकमेकांना मारत असतात, एकमेकांना भांडतात त्यावेळी एकमेकांना मारत असतात. मग त्यावेळी आपण त्यांना सांगत असतो मारामारी करू नका, मारामारी नाही. That time we say no hitting, no hitting. Next, तुझे हात धु. जेवणाच्या अगोदर आपण स्ट्रिक्टली ऑर्डर देतो, wash your hands, wash your hands. माझ्या मागे बोल. त्यावेळी आपण म्हणायचंय repeat after me, repeat after me. ठीक आहे, it's okay, it's. रडू नको, don't cry, don't cry, don't cry. आपण लहान मुलांना जेवण भरवत असताना आ कर किंवा तुझं तोंड उघड, त्यावेळी आपण म्हणू शकतो open your mouth, open your mouth. Next, तुझे डोळे बंद कर. आंघोळ करताना मुलांना सांगावं लागतं डोळे बंद कर. That time we say close your eyes, close your eyes. Next, ओरडू नको. आजकाल लहान मुलं पण खूप ओरडतात, त्यांना सांगावं लागतं त्या त्यावेळेला don't shout, don't shout. तयार हो, गेट रेडी, गेट रेडी. माफी माग किंवा सॉरी म्हण. काही जर चूक झाली तर सॉरी म्हणायला मुलांना लावलंच पाहिजे. That time we say say sorry, say sorry to uncle, say sorry to आजी, से सॉरी टू काकी, असं आपण म्हणायला सांगितलं पाहिजे त्यांना. That time we say say sorry. Next, तुला ते आवडलं का? Did you like it? तुला ते आवडलं का? Did you like it?
इथं क्वेश्चन मार्क दिला पाहिजे, क्वेश्चन विचारलेला आहे. पुढे ये. Come forward. Come forward. Next, मागे जा. Go back. Go back. माझं ऐक. Listen to me. Listen to me. Next, माझ्याशी बोल. Talk with me. Talk with me. Next, इथे बस. Sit here. Sit here. अशी सोपी सोपी इंग्रजी वाक्य आपल्या मुलांना ऐकवून दररोज दररोज जर ती मुलांना ऐकवली तर साहजिकच आपली मुलं सुद्धा ती वाक्य बोलायला शिकणार आहेत. सो आपणही आपल्या मुलांसोबत या वाक्यांचा दररोज आपल्या डेली रुटीनमध्ये वापर करूयात. अजूनही काही आपण वाक्य पाहूयात. उठ. उठ means get up. Get up. जा आणि अभ्यास कर. Go and do study. Go and do study. लवकर कर. Hurry up. Hurry up. आपल्याला जर मनापासून वाटत असेल की मला इंग्लिश बोलता आलं पाहिजे तर नक्कीच थोडं थोडं इंग्लिश बोलण्याचा ट्राय हा दररोज केला पाहिजे. आपल्या मुलांच्या कानावर दररोज इंग्रजी थोड्याफार प्रमाणात का होईना त्यांना ऐकवलंच पाहिजे, तर नक्कीच आपली इंग्रजी सुधारणार आहे. आपण इंग्लिशमध्ये बोलायला शिकणार आहोत. फेकून दे. फेकून दे. Throw it away. Throw it away. आनंदी राहा. Be happy. Be happy. देव तुला आशीर्वाद देईल. आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना म्हणतो गॉड ब्लेस you, म्हणजेच काय, देव तुला आशीर्वाद देईल. God bless you. Next, माझ्यासोबत बस. Sit with me. Sit with me.
Next, तुझे केस बांध. That time we say tie your hair. Tie your hair. Tie म्हणजे बांधणे. Tie your hair. Next, तुझे शूज घाल. मुलांना शाळेत जाताना काय काय करावं लागतं, त्यावेळी त्यांना सांगावं लागतं शूज घाल, तुझे शूज घाल. That time we say wear your shoes. Wear wear your shoes. Next, माझ्यासोबत चाल. Walk with me. Walk with me. Next, काहीही लपवू नको. Don't hide anything. मुला काही सांगताना काही गोष्टी आपल्याला वाटतं की ते आपल्यापासून काहीतरी नक्कीच लपवत आहेत. That time we say don't hide anything. तू तयार आहेस का? तू तयार आहेस का? Are you ready? Are you ready? मी म्हणते तसं कर. Do as I say. Do as I say. Next, काळजी करू नको. Don't worry. Don't worry. मला पटत नाही. एखादी गोष्ट आपल्याला पटत नसते. That time we say I don't agree. I don't agree. मला आशा आहे. I hope so. I hope so. कृपया मला सांग. Please tell me. Please tell me. तू करू शकतेस. You can do it. तू करू शकतेस. You can do it. पण का? पण का? But why? But why question येते. मला दाखव. Show me. Show me. किती? How much? How much?
शांत रहा, बी क्वाइट किंवा keep quiet. As like this, today we see about fifty daily use sentences. अशा प्रकारे आज आपण जवळपास पन्नास दररोज वापरली जाणारी इंग्रजी वाक्य पाहिलेली आहेत. ही वाक्य दररोज तुमच्या वापरात आणा. आपल्या मुलांसोबत ती दररोज बोला. दररोज मुलं ऐकल्याने मुलेसुद्धा ती भाषा शिकणार आहेत आणि त्यांचा इंग्रजी शब्दसंग्रहसुद्धा वाढणार आहे आणि छोटी छोटी इंग्रजी वाक्य ते नक्कीच बोलायला शिकणार आहेत. तुम्हाला या व्हिडिओचा नक्कीच फायदा होणार आहे. सो असेच काही नवनवीन सेंटेन्स आपण नेक्स्ट लेक्चरला घेऊन येणार आहेत. So thanks to all.